तुम्ही सर्व मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. तर तुम्हाला कळत असेल एवढा पसारा आणि एवढ्या रात्रीची काय करताय. तर वाजलेले आहेत आता साडे अकरा पावणे बाराच्या सुमारामध्ये. आम्ही अद्रक, लसूण, मिरची, कांदा बघा इथे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण इथं कामाला लागलेले आहेत आणि मी इथे आपले व्हिडिओ बनवत आहे फ्रेश मूडमध्ये. एक तर मला आले होती झोप, कारण की तुम्हाला माहितीच आहे माझा टायमिंग कितीचा असतो, किती वाजता मी झोप जात असते. बट उद्या आहे स्पेशल, मी जे तुम्हाला सांगितलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये, त्या संदर्भातच आम्ही सगळेजण इथं जमलो होतो आणि मी बसले होती आउटसाईडला. त्याच्यामुळे काय जसं येईल तसं व्हिडिओ मी आपली हे करत होती, सेट करत होती, कारण की मी आणलं नव्हतं, स्टिक नव्हती आणली होती मी. त्याच्यामुळे म्हटलं बघूया कसा मोबाईल माझा ॲडजस्ट होतो. तर मला मिळाली तिथे छोटीशी खुर्ची आयुषची, तीच घेतली मी आणि तिथे मोबाईल सेट केला आणि मी थोडीशी इकडे फिरले. आणि आता तुम्हाला पूर्ण ना हसायचीच, तुम्हाला पूर्ण कॉमेडी. आता आमच्याकडे आलेले आहेत भाऊ कदम म्हणू शकता तुम्ही, गौरव मोरे म्हणू शकता, असे दोन फेम कलाकार नाही म्हणताय तर दोघांचा पण एक एकीच्यामध्ये करणारा आमचा पुतण्या. तर तुम्हाला सांगेनच मी, हा व्हिडिओ तुम्ही बघत राहा कसा आणि कशा प्रकारे हसायला मिळतं ते. इतकं पोट दुखेल ना तुमचं हसून हसून, त्याच्यामुळे हा सेपरेट व्हिडिओ तोच टाकलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. दादू बघा आमचा कसा काम करतोय, चष्मा गॉगल बिगल लावून मस्तपैकी, आणि आरू आपले कांदे वगैरे सांभाळून ठेवते बघा भाई. तर सगळेजण एकत्र येऊन आम्ही काम करतोय आणि काम कधी झालं, कधी फ फिनिश केलं, आम्ही संपवलं ते कळलंच नाही आम्हाला. हसी मजाकच्या ह्याच्यामध्ये म्हणतात ना खूप मजा आली काम करत असताना. निर्वीने मिस केलं आणि तिचे पप्पा नव्हते, बाकी सगळेजण होतो आम्ही आणि खूप एन्जॉय केला आम्ही. बघाल तर तुम्हाला समजेलच कशा प्रकारे आणि कसं आणि हसून हसून किती पोट दुखलं आमचं ते. ठीक आहे, तर चला मग.
आणि चालत यायचा तिकडनं विठ्ठलवाडीतनं. इकडे तांगड्या झाडतोय, ही एक तंगडी उडवतोय, तो हात उडवतोय. त्याला एक मोठा नाद होता यातला. तो ह्याच्याबरोबर जायचा ना धर्मेश, हो धर्मेश बरोबर जायचा तो. इकडे तांगड्या उडव, तिकडे उडव.
हा, तू हाताचं नुकसान करशील. कुठं आता हाताने जेवायला लागलायस तो.
तो तरी काय काय झालं होतं?
व दादू,
हा दादू दांडू, तुला फळ आलं होतं, अजून हाताने का लहान
व दादू, काय झालं होतं?
दादू
होतास?
लागल रे तुझी.
पुढे लागेल ना गप. हिचं काय ठेवते करते चालेल.
तुझं साकटान होईल. ऐकलंस काय? कपाटात जाऊन तुझं साकटान कशाने सोलते ते इकडे फेकते.
अरे तू सोलते ना.
तिकडं तिच्या सोलो आहे ना ते इकडे फेकते बघ. आता सूर्या घेतल्या तर मांडी काप,
अरे आज तू काय तिथं बसू नको, नाही तर
काप मांडी. आम्ही हाय धावायला डॉक्टर. काप तू बाप.
तिला न्यायची तर फक्त त्या कानवाल्याकडे.
पप्पा तिकडे कामात आहे, आम्ही इकडे धावतो. त्याला फोन केला का मग बैची आहे इकडे बराबर. मग काय तिथं काय जेवण होत नाही आपलं.
काय?
आणि निमंत्रण दोघा दोघांना पाठवली.
हा मग निमंत्रण कॅन्सल लगेच लगेच ते सोललेलं लगेच पुढच्या रविवारी. आपल्याला तो सर काय पर्याय नाही.
वॉशिंग मशीन मध्ये ठेवू आपली.
हा मशीन मध्ये ठेव, त्याला रोज धू, पावडर बिवडर टाक. खूप काय
तिला वाटत असं कशाला उजव्या हाताला बसले.
आज होईल का सोलून?
हा कशाला आलाय?
आज होईल सोलून?
हा वशाडा कसा कसा काला सारखा
हम्म सुरीन काप ना सुरीन.
बाबूला बाबूला शोधत शोधत आले आणि बाबू तिथं डाराडूर आहे. बाबूच्या बापाला लय कली येतात.
तुझा तरी दादा आलं, तुझं तरी यायचं. हा
ग पिंके, कसं होतंय कसं तुला?
भेटलं काय हो डब्बा? आली ना, बोली ना जा म्हणून.
भेटलं वाटतं त्याला.
आई कुठं
तिकडेच ठेवलं, त्याचं पीठ लावत ठेवलंय ना,
पाय दुखतोय का काय?
तिकडे घेऊन जायचं ना.
मोल्या बनवायची आहेत ना,
इतकं हसायला येत.
तू बनवणार आहे.
ए बाई, याला तिकडे आत ठेव जा.
तुला काय वाटलं ब उठणार नाही होय मी?
अरे उठलीस तू उद्या बघू दे मला किती वाजता उठतेस तू, किती वाजता
हा हा बघ ना तू
ठेवायचं
उठशील
तू माझ्या संग ते लावतोस काय?
वर?
ना? मग तू चिडतेस कशाला?
टकुऱ्यात पोराला.
तू बोलतोस कसा?
चिड
कॅन्सल होत्या.
तू बोलतोस कसा?
चिडतेस कशाला?
तू बोलतोस कसा?
तू चिडतेस कशाला ते सांग.
लगेच तू उठशील काय?
इथे एवढी दुनिया अख्खी बसली ती चिडई नाही, तू का चिडतेस?
खाली
तुला
का तुझ्या मनाला लागलं एवढं मी बोललो ते?
माझ्या मनाला कशाला? मी तशी वागतच नाही, माझ्या मनाला लागायची गरज
बस बस.
अरे म्हणूनच तू एवढी चिडलीस.
काय?
जा हे भात.
ही बघ खोबऱ्याची वाटी.
जा ते भात जा तिकडे, जा चिडू नको, जा
जा.
जा तू.
जा, तुझ्या मनाचं ओझं हलकं करतो मी, जा
हे ते बारदान फेकाय ते.
काय
तुला हलकं काम देतो.
नाही बघायचं
मला नको हात.
हो तुम्ही जा तिकडे भाजा, तुम्हाला जमते का भाजा माझी तिकडे?
काय भाज्या भाज्या आपण करत नाही, आपण खाली खायचं काम करतो कधी.
भाजायचं तिकडे सेती करप करापलं तरी चालेल.
तू जा ना, एवढं लेक्चर देतोस ते तुला माहिती आहे.
अरे इथं मी इथं काय गणित करतो तुला दिसतंय का त्याचं? चष्मा लावलायस तर उगाच लावलायस वाटतं.
हम्म.
एवढा किती रुपयाचा बनवलाय
तुला काय करायचं?
हे ते बारदान फेक तिथले.
दिसून आणलंय किती जाऊन
ए दादू, हे घे.
तो? किती रुपयाचा बनवला हो चष्मा?
दादू धर.
बाराशे तेराशेचा काहीतरी आहे.
दोनशे रुपयाचा, बाराशेचा. हा आशिला,
कशीला
हा आशिला चष्मा बाराशेचा.
मग
तर पन्नास रुपयाला भेटतो का बाराशेला?
जा घेऊन ये, जा घेऊन ये,
ए हागला खाली दादू हागला.
हा आणि आणला तर पन्नास रुपये, आणि आणला तर काय
जा घेऊन ये. आणि आणलं नाही आणलंस तर
कागद बिगद झाला का काय?
देशील? बाराशे रुपयाचा हात तुझा आणि माझा पन्नास रुपयाला बघ, त्याच्यापेक्षा उठून दिसेल. हा मग ह्याच्यापेक्षा उठून दिसतो.
असू दे बा, तू पैसेवाला आहेस.
अरे पैसावाला मी कशा, मी पन्नास रुपयाला वापरतोय, तू बाराशे वाला वापर.
हा मग पैसे.
पैसावाला कोण आहे त्याचं बघ.
ए, तुझं कसं आहे होतंय?
तुमची बँक आहे, आमचं काय?
हो, तुझं काहीच नाही.
अरे
अरे तुला काय ह्याला काय कमी टिपरे
कसं इकडे
कांदा कापा, कांदा कापायला घ्याल की नाही?
नको दादा,
ए बाई कांदा काप
अरे दादू
कशाला.
तिथं लसणी काय सोलतीस?
कापायला
तिला
नाही इकडं.
ते द्या दादा इथं
मगाशीच मी सांगितलं कांदा सोलती का?
हा.
काहीतरी वाजग आणलं काय?
मी ते इकडे इकडे दे, इकडे इकडे ठेवतो, इकडे दे.
हा, त्यातलं त्यातलं ते झाकणी दे.
झाकणी दे, झाकणी.
बस झालं.
अरे हा
अरे अरे रडायचं आहे काय हसायचं आहे?
आता काय होत?
त्याच्या हत्तीला
बा उद्या पप्पा येईल सहा वाजता, ऐकलंस
दे इथे, इथे दे.
आल्या आल्या फोडणीच काम.
दादू हे हे
का? आल्या आल्या मग हाय
काय घेऊ?
ठेव तिकडे.
मग बोल बच्चन, हे नाही केलं.
ए करे मग अजून चार फोन केलं.
हं? हं. आल्याच म्हणायचं येते.
पंखा लावा.
हे सगळं उडल. एसीला
हा गप बस येशूवाल्या आल्या.
ही एशी भाड्या तोबा देऊ का तुला? ती एशी वाल्या, ती एशी बाई झोपली कापड्यात आहे माहितीये का एशी बाई तुला?
ती खपली.
अगं ही सोलते लसूण असा कचका देऊ का तुझ्यावर? लसणी सोलते.
दादू मुद्दाम हसतोयस तू, मला माहितीये तुझ्या व्हिडिओत यायलासाठी.
हे बारीक असेल ते सोडू नको, राहू दे तशी.
याच्याकडे कर ग, एक दात दिसू देत त्याचे जरा.
अरे दात दिसून ते बाय बाय पण दात दाखवत नाही तुझ्या बाई दात लपून काय दारातल्या घालात का काय म्हणा दाखवतो
दाखवते तुला थांब. लय आज हे हे झाले तुझ्यावरती.
हे घे.
काय
कांदा घे इकडं. कांदा घे.
कोणाला कंच
किती कापायचं कापायचं
म्हणून
मग काय रे करायचं? इकडे व्हिडिओ बघ कसा चालू केलाय, सेल्फी कॅमेरा आहे ना. आरू तिकडे बघ, ही है आरू, हे है आरू, इथे I I I कर तिकडे आणि दे ना कसं तर मनू दिसते मनू, हा, ही आहे मनू डान्सर.
अरे दे ना, मी पण कपड. ए बाबा गप.
ए तुझ्यावरती चाल.
ते चाल, गेट आउट गेट लॉस.
हा मग कलेजी पेटा खाल्लायस ना?
कलेजी भेटा खाल्लाय तरीच मला फोबीस फुगलाय ना आता, म्हणून ते मी जास्ती बोलतोय.
हा ते
पेट्या मात चढले कलेजी भेटा खाऊन.
पेटे पेटीचीच चढली तुला.
तुला त्यात तुला त्यातलं काय माहिती आहे काय?
नाही बाबा, म्हणून वीस.
कलेजी भेटा खाल्ला ना का पेट्या मात चढतोय. जास्ती खाऊ नकोस, उद्या खाऊ नकोस कलेजी तर खाऊच नकोस अजिबात.
मग काय खाऊ?
आणि ते पेटाव खाऊ नको, पेटा तर बेकार शरीराला.
पोटा
म्हणून तू आज खाल्लायस काय? म्हणून तू बोलतोय वाटतं लय.
बोलतो बोलही नाही तो पेट्यावर मात चढलं माझ्या लगेच. ती एक आमच्या इकडे आहे ती, तिच्या पेट्यावर मात चढतं लगेच. तिच्या वरच्या कापड्यात पण आहे माहिती आहे ना ती लक्षामारीची बायको, तिच्या पेट्यावर मात चढले कसं बघितलं का?
नाही मला माहिती. मी नाही का अख्खं गाव नाही फिरत.
ती दोन अंगा ओवलत चालते बघितलेस काय? तिच्या पुढे साप आला तरी ती कशाला पलतीये, ती तिथंच वाकडी होल.
कोण कोण?
लक्ष मारायची बायको.
शेमेची आई ग.
हो काय?
श्याम्या तुला माहितीये का?
नाही.
अरे त्याचं लगीन होत नव्हतं, त्याने एकदा पडवीच ओढली. त्यामुळे आम्ही राहायला गेलो रातचं, बापाची भांडण म्हणलं पडवी तुझी तोडतो मी. पण बांबू असा वडला का पळाला तो तिकडे रातचा, पार खाली गेला. मग त्याला आखा गाव साधाय आणि आज तुला मागच्या दारानं आलाय घरात. त्याला म्हणलो का रे श्याम्या,
अँटी केस झाली.
श्याम्या म्हणलो का रे तुला का पेपर आला का काय? ते कांता आकाश ती तुला काय हसा सांगाय पाहिजे. ती काय हसे आडी होता नाही माहिती अंगणात. मी आपलं जेवण बाहेर आलो, ही हसते. म्हणलं काय रे झालं? श्याम्या उडाला म्हणतात. श्याम्या पडवी अगदी वडून गेला त्याची तो. आणि ती तिच्या दारात ना पडवी कांता आकाच्या, जी उडी मारला ना वरनं तिकडनं वडला ना त्यानं बांबू, ती पडली.
कुणी ओढली त्यांनी
ते श्याम शर्ट म्हणला माझ्या बापाला, म्हणला माझं लगीन करत नाही, पोरगी बघत नाही. वडला ना पडवी त्या. तो तरी श्याम्या तरी काय साधा कलाकार आहे काय? अरे एकदा ते लगीन झालेलं तरी त्यांची ते पोरगी पटवली.
याला लेख खबऱ्या.
अरे कमरेमध्ये ऐक,
राग्याला सांगायला लागला म्हणून तो सगळं सांगतो.
अरे ह्यान पोरगी पटवली, हिला सोडली का नाही ह्या बायकोला? आणि त्या पोरीला काय फिरवली काय, अगदी दुनिया दाखवली.
मग ही तीच आहे ना?
ती नाही, दुसरी.
ही नाही.
हिच्या लग्न झालं.
हम्म. आणि नंतर आणि ही सोडून गेला, फेफरा आलं होतं.
नाही, पण ही पण सोडून गेली होती ना. हा, मग परत आली ती.
त्या लक्ष्या मारायला फेफरा आलं होतं. ते त्यानं त्या पुरीला फिरवली अगदी, काय तिला आईस्क्रीम सारे, तिला हॉटेलमध्ये ने. आणि जसं गल्याची आलं तशी तिला तिला सोडून दिलं. आणि मग त्यांनी त्यांनी सांगितलं का नाही, तुझ्या गावची भावकीची माणसं घेऊन ये. हा आला, त्या नाग्याला घेतला आणि त्या ह्याला काय गणपाला, आणि गेला बाईकवर घेऊन. ह्याला म्हणलं आपल्याला महाबळेश्वरला जायचं आहे. याला काय त्याला करायचं सांगितलं, त्याला म्हणजे खरं सांगितलं काय हे चालू यायचं नाही. आणि गेला. आणि जसा यांच्या इनेरच आम्हाला कसं वर टोकाव आणि खालचं खालचा पत्ता गड,
ते तसलीच आहेत चाल. आता येणार आहे.
तो सरकत सरकत येतोय है ना, लाईनशीर.
तसं तसं ते असं वर टोकाव अगदी उभा राहिला आणि म्हणतो आपल्याला त्या गावात जायचं का रे बा, असाच आहे. नाग्या म्हणतो तिथं मार खायची पाली आली आम्हाला. मग त्याला म्हणतोय पाया पडलो शेवटी. ते म्हणते आम्हाला मेल्या तुला काय करतंय त्यातलं गणित आतला श्यामी आहे कलाकार. नंतर नाग्या म्हणतो, नंतर गेला ह्या बायकोकडे.
काय करू दे.
नाग्याला म्हणतो, श्याम्याला म्हणतो, नाही श्याम्या काय रे? तर नाही म्हणतो ते आमचं मिटलं.
तुझा आवाज कमी कमी आला पण तुझा
कुणाचा? तर माझा आवाज वाढला तर ती माणसं बाजूची जागा होती.
नाही आता बोलत होत हॅलो हॅलो हॅलो. दुसरं काय तर चल
ना दुसरं काय सांगू, तुझ्या आमचेच सांगू? हा, मी अजून तिकडे गेलो नाही.
चाल चालेल चल.
तिकडे तू म्हणलेलीस ना झाडच नाही तिकडे, नुसता उन्हाचा कोट पडलाय.
हा, मग म्हणून आलाच नाही.
पाऊस तरी पडतो का? पाऊस पडतो तिकडे? मी काला झालो मग काय करायचं?
पाऊस अरे पाऊस पण नाही अजिबात.
पाऊस नाही म्हणून ते झाड नाही ना तिकडे, पुन्हा सावलीला.
हा, मग पाऊस कुठून येईल?
आणि ह्यांच्या गावाला वड्याचं खाणं, पुन्हा हरभरा नुसतं आपलं खास आहे ती कचकवून. हा, माणसं आपलं वराड गेले, त्यांना काय चिकन मटन द्यायचं का हरभऱ्याची भाजी वड्याचं खाणं होय?
काय झालं तेव्हा मी यायला पाहिजे होतं, पण काय करायचं,
तर
तू वाजवा गेला होता.
मी त्या दिवशी मी वाजवाय होतो ना हालचल्यात, नाही तर मी आलो असतो तर त्यांना म्हणलो असतो.
कोणाचं?
हा हो, तर जरा दम घे, मोबाईल तुला देतो, जरा दम घे, माझा तिथं आहे एकट्यानं नेऊ एवढं सर्वांना म्हणून तुला तेवढंच पैसे उद्याला पार्टी करायची होती. तसं म्हणा आमचे तर काय अजून गणित माहित नाही ना, आमचे तर गणित मला माहिती पडलं का मग
पण नेला पण नको तुला मग.
मला कसं न्याय नको, मी बरोबर येणार, न्याय मला लागतो.
किती डाळ सगळे कांदे कापायचे?
हा मग
गप रे.
किती आहेत कांदे?
आ?
कांदे आहेत किती?
पिशवीत आहेत ना फोडणीला.
आहे तिथं पिशवीत.
अरे उद्या कोशिंबीरला कोशिंबीर करून ठेवा आता, काकड्या काप, गाजर नाही का आणली?
हे बघा इथं आहे, ते किती
गाजर सशन खाल्ले.
हरे आज आज
ठेवायचे आहेत ते बघा. इधर बाबा
ते राहू दे इथं.
नाना राहिला तर ती बांधली असती त्या
राहू द्या, मसाला देतो.
राहू दे.
हो त्याला फोन करून सांगा उद्या कामात नाही आता तर तिकडे गाजर घेऊन ये तिकडे.
राहू दे दादू.
रबाल्याला स्वस्त भेटतात.
राबाड्या तिकडे स्वस्त आहेत, रस्त्यावर बसतात, मार्केट लागतं ना सकाळचं तिकडं, तिथं राबाड्यात तुला काय गणित आहे का नाही त्यातलं?
कशाला गेलं तिकडे बघ तरी.
गणित करायला.
त्यांच्या एकदा इनेऱ्यात गेलो होतो, इनाऱ्यात
काय तिकडे जेवण होतं नेऱ्यात.
सामान काही नाही रे.
इनाऱ्यात एकदा गेलेलो त्या कुंभारांच्या इकडे मी, पण साली चाबरी तिकडे माणसं त्यांची, तुमच्या तिकडे माणसं चाबरी आहेत का हो?
हा, तो इनर केलाय.
काय झालं?
काय एक एक हातभर ह्याला वडतील ऐका ऐकतात होय. अरे हो हो हा कशीला हा ते म्हणा हातभर ह्याला ओढून अगदी सांगतो, म्हणलं चल इथनं चालायला.
कशाला गेलेले?
अरे गेलेलो असंच आम्ही आपलं
त्या कुंभाराच्या पोरासंग गेला असेल.
गेलेलो असंच बैल बिल बघाय, ते म्हणा हातभर ह्याला ओढून मला सांगतोय त्या बैलाचं नकर म्हणतो, ते म्हणा असा र धरला र त्या आडवलवानी आणि ते म्हणा तसा र धरला र, त्याला म्हणलं, चल उठ इथनं, नाही पाहिजे तुझा बैला मला.
तुला काय समजलं रे? अच्छा.
तू त्याच्यावरच आहेस येडपट. तिथून आम्ही किती पुढे गेलो.
अरे तू काय गैर आहेस का कसं काय? कितवीला आहेस तू?
तिसरीला.
तिसरीला आहेस तरी? त्या मॅडमचं नाव काय आहे?
स्ने
अरे बापरे,
हा काय
स्नेहा स्नेहा
दादू काय सांग.
चंद्रकला?
का चंद्रभागा?
हा चंद्रभागा उडाली.
नाही बाबा, चुलते ती येड्या.
हा आहे होय.
वाढ वडील मोठी.
म्हणलं उडाली का तिकडची? आमच्या इकडची उडाली ना चंद्रभागा. मला काय माहिती तुमच्या चुलतीचं नाव आहे ते.
एक चंद्रभागा, एक सुरेखा.
हा आणि एक शांताबाई, विशाखा.
अरे ईशाका आणि शांताबाई माझी मावशी आहे.
हा तरी बराबर मग नावं ठेवले.
बाय तुझ्या तिकडे जायचं म्हणा गरम होतंय म्हणा.
कुणाला?
हे काय म्हणा, रट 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 उपाडलो मी.
काय कचरा भरला असेल तर पंखा लावला.
कपडा कुठे टाकला सेकंदला?
हो आता भरू जरा दम एवढं सोलायचं आहे म्हणा.
काय
किती आहे?
मी पाणी ठेवले ना जमिनीत ते करायला.
हे काय मी इथून
सगळ्यांना गरम होतं.
तुझ्या आमशेत मध्ये म्हणा एक दिवशी यायचं आहे.
एसीला
तू कितीचं कापलं बघू.
लाव लाव एसी लाव जा, त्याला गरम झालं, जा लाव.
हे बघा दादू साईडला रे.
हे लाव इशी.
हे बघा, हे लावा.
अरे चेप बघू
रिमोट दे आरू, रिमोट दे.
एवढे दोन दोन कालवण आहेत.
कमी कर पन्नास वर, पन्नास वर ठेव म्हणजे
हा आणि हे आहेत ना, तीन आहेत अजून कांदे.
हा
तीन कांदे आहेत
कमी स्वसा हवा लागेल.
पन्नास
कापायचे.
ठीक आहे, माझ्याकडे उलट आहे.
गरम होतं, कमी होईल.
कापू अजून
सतरा अठराशे
चोवीस वर ठेवायची.
बघा, राहिला तर ठेवा.
एवढी चोवीस वर
सो सो सो
वीस वर ठेवले,
सो सो आवाज येतोय बघ असा.
कमी.
चोवीस वरती कमी आहे. अठरा.
चोवीस वरती कमी मग ती कुल होते.
वीस वर ठेवले.
काय माहिती नाही आपल्याला एवढं पण.
म्हणजे कमी हे केलंस ना
बाय तू काय एवढी शिकलीस,
हम्म.
टेम्परेचर तिथलं, किती जास्त त्याचा
टिंबो जास्त फास्ट असते.
ती उगाच मास्तरी, ती उगाच मास्तरीन झाली आपली.
हवा जास्त येते.
त्यातलं गणित नाही तिला, तिला दुसरं गणित सांग.
हे मशीनचं काय समजत नाही बाप्पा.
ए बाई, ती गरमीत पण पंखा बंद करून बसून जेवण बनवत.
हम्म, तेच.
मग बरोबर आहे, त्याला हाडाचा माणूस लागतो, चामडीचं नाही लागत.
बनवते.
समजलं काय? गरमीत बसायला हाडाचा माणूस लागतो, हाडाचं.
माझ्या आयडी मध्ये आहे.
इथं आमचं काय झालं आणि तुझं काय झालंय काय?
आता ते तिथं अशीच एक होती, त्या डॉक्टरकडे गेलो ना, अशीच यम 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 करते.
अशी आरू आली या- या, बघितलं आरू असा आहे.
त्या ह्याला नात्याला दवाखान्यात कामाला आहे ती.
कुठं नात्याला
पोरगी मोठी आहे ती, मोठी पोरगी आहे.
तिला चॉक द्यायला पाहिजे होता.
मोठी आहे वय, म्हणजे छोटी आहे.
हम्म. ती ती अशीच करते याम याम. म्हटलं अरे ही आमच्या आरूची बहीण आहे, मोठी बहीण.
कामाला गेला
आता ना आरू पहिल्यापेक्षा किती तरी बरे.
नाही, ती तिचा आवाज तसा म्हणजे आता सुधारलाय तिचा.
आरू सकाळी इग्नोर मारत होती नुसती वर बघून मला.
कुणाला खूप होय.
मैत्रिणीशी काय गप्पा मारते इथं, काय खांजावते इथं पायाला.
ये येताना का जाताना?
कला सुटल्यावर काय ती आयरिनीची नात आणि
हा हा.
ती तुझी मैत्रीण आहे होय आयरनीची ना, ती गैर आहे माझ्या तिच्या अंदाज लागू नको, ते सरबरीत आहेत.
ही एक दोघींची साथ. हो, माझ्याकडे बघते आणि खांजावते. अरे म्हटलं हिला झालंय काय?
इग्नोर इग्नोर मारते तुम्हाला ती.
मग बघते डॉल इकडं तिकडं.
इग्नोर मारलीस तू काकूला?
म्हणलं थांब तू,
एवढी तू मोठी झालीस होय आरू.
हम्म.
बाय माझी बसली. बोल काहीतरी दोन शब्द.
तुझ बोल,
तिकडे व्हिडिओ चालू आहे, तू बोल काहीतरी दोन शब्द. तुझा आवाज असा येऊन दे त्यात.
तुझाच आवाज होऊ दे
तर माझा आवाज आलाय त्या दुनियाभरचा आहे.
कधीच्या कालात.
तर माझा कधीच्या कालातच येतो. तर आमच्या इथलं ना तुला एक
उद्या सुट्टी आहे ना तुला?
दादू उपाडला.
तुला एक गमत सांगतो मी, गमत.
कसली
आमच्या गावचा हरिद्वार गावचा हरिद्वार मियाला बिचारा, त्याची आता मला आठवण आली.
जोरात बोल रे.
एकदा आम्ही गावाला होतो,
दादा बघा.
अरे
आम्ही दाखवा बघू असं वर कर.
कांदे कापतोय कांदे.
काय
हो.
तुम्ही झोपा तिकडे, आमचं इथं काय चाललंय आणि त्यांचं काय.
दादू उठ, दादू दादू बाजूला.
उद्या येताना तेवढं गाजर घेऊन ये, तिकडे मार्केट भरतं ना. काय रे करायचं, आवाज येईना. गाजर तेवढं घेऊन ये येताना.
बघा दादा कापा अजून.
त्यांना सांगावं आवाज येई नाही.
आवाज आला का?
गेला.
गाजर म्हणतोय तो, काय घेऊन या. हा, खरंच पाहिजे पाहिजे होते.
हम्म.
मसाल्याला गाजर टाक.
मग
मसाल्याला गाजर कशाला?
हा हा फॉरेनचा कुक आहे,
गाजरचं लोणचं बनवायचंय.
हा जाजीवरला कुक आहे,
ए थांब ना.
त्यांना जाजीतला कुक आहे तो चालला नाही.
व्हिडिओ मध्ये घे, दिसतंय का व्हिडिओ मध्ये?
हो दिसतंय ते काय,
माझं डोळे झोपतायत का? डोळ्यांना झोपत माझ्या डोळ्यांना.
हा, हे बघा, दिसले? हा, दिसले दिसले. All family.
नाही, लक्ष टांगवर करून झोपलाय.
त्याचा तिकडे घरी जाऊन काढायचं, झोपलायचं तसाच काढा त्याला. आता उठवा त्याला, उभा असा बकोड्याला धरा आणि गप्पा असा उचला, तर तो म्हणत काय झालं तर म्हणायचं नाही व्हिडिओ काढायचे, उभा राहा म्हणायचे, नीट उभा राहा नाही तर तोंडा पाणी मारायचं.
तुम्ही ठेवा, आम्ही करतो आता काम.
सुपरवायझर बाई तिकडून पण नजर.
ए आम्ही तुला मोबाईल दे.
मग उगाच फोन केलाय काय नजर ठेवाय.
बरोबर आहे.
छोटा
तर आम्ही
किती झालं का?
मीडियम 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 असे
कशाला? राहू दे.
बाय कांदा का बाजू,
बस झाला.
बघू दे ना.
एवढं बाकी काय भेटलं नुसतं.
अरे बस कसा
काय करतेस तू?
आणि ते याला नको
भाजायला घे, भाजायला घे,
फोडणीला काय भात
आणि ऊपर आला.
तो ऐक माझा, आता मी काय म्हणते ते ऐक जरा.
भाजायला घेशील का?
तर कातकरवाडीत होतं आमचं लग्न,
बरोबर आहे. छोटा मोठा छोटा
दोनच दिसतात.
हे ऐका रे.
कुठे ह्याच्यावर भाजायचं
आणि
याच्यावर कर.
ह्याच्यावर भाजायचं.
भाज त्याच्यावर, लवकर होईल.
अरे त्या शेगडी,
हा, हे आणले.
अरे त्या शेगडी
बघ सुरी आहे हं, जमा.
काय?
सुरीचं काय मर्डर करायचे.
कढई आणले.
अरे तो सांगतोय काय तर ते ऐक.
हा बोल
टोपाच मोठे दादा.
माझ्या पुढचं जे बोलतेस आता मला
बोलतो.
ए
इंटरेस्ट नाही. त्यात लसूण बस झाली, माफ झाली,
असं झालं का दादा? असं झालं.
बघ माझ्याकडे पण एवढी आहे.
अरे लय झाली ती, राहून द्या,
बस झाले दादा,
ए मम्मी फोन दाखव ना.
राहिली तर पुढच्या कामाला येईल. यातली घरात वापरू नका,
मी दाखवतच नाही बस.
दाख.
यातली घरात वापरू नका लसूण.
दे त्याला फोन.
हॅलो.
हे बाहेरच्या जेवणाला आणलेली घरात नसते वापरायची, बेकार लसूण.
ए हे घे रे लाव.
लसूण जेवढी चांगली तेवढी वाईट.
हो.
छोटा मोठा
पोट दुखायला माझं, थोबडा बंद कर आता.
पाठी लाव.
अरे तर आम्ही लग्नाला गेलो आणि म्हणून तिकडे झाले ना भांडणं,
हा आता हे
आणि हरीश सारखे आमचं आम्ही आपल्या रस्त्यावर उभं आहे. याला सांगतो अरे जाऊ नकोस.
या कोणती पोलीस आहे?
हा कधी राग आला घुसला त्यांच्यात.
कातकऱ्यांची भांडण.
आणि ज्या त्या बायका त्याच्या ढेंगात घुसल्या का त्या पुन्हा आगत उचलला का ढेंगात, ती बायो कातकरी नव्हती म्हणून ती त्या ढेंगात घुसली. अरे गप नाही तर तोबा देऊ का आता? काय करतोय म्हणजे त्या ढेंगात घुसले. अरे पल पल हा कशाला? याला उतरावाय नाही त्याच्या कमरा. मला काय मग आमच्या हसून हसून गुरगुट. आणि तो बामण आलेला तो पार खाली तिकडे. तो आम्हाला म्हणतो दादा आम्हाला मला घेऊन चाला. अरे कुठं रे? तू लग्न लावाय. अरे झालं काय? तर म्हणतो तिकडे मारा मारा झाल्यावर मारा येते. एवढ्याच त्या हरिबाजाच्या ढेंगात घुसल्या बायका. अरे पल पल कचरा धक्क्यावर उड पडता पडता आता ती काठी कसा बसा त्यांच्या कमर वाटते त्या उडी मारली. आणि जो आला खाली छट म्हणतो आता यांच्यात परत येणार नाही. नाही म्हणतो जा.
दुखायला लागलं.
कातकऱ्यांचं भांडण यायला जवळ.
आणि नंतर ना त्या झपकाला जाता बैल पलतोय त्याला रशी लावली आणि कमरेला बांधली रशी. आणि ती कमरेला बांधली आणि बैल जो उतारा ना आता पळा.
हा.
अरे तू असं कर ना जोरात.
आम्ही पलीकडे आणि
आई गं.
कमरेला अगदी ते तीन येडा मार. अगदी जो बैल उदारलाय वर उतरली. त्या बैलाला शिव्या द्यायला.
तेल नाही तर काय करायचं?
जेलमध्ये आणि कमरेला बांधला आणि वरनं खाली उतरला बैल करला तो.
हा मग.
बरं माणसं आता जरा कंबर एका हातात काठी असा टाईल असा.
अरे बस काय.
अरे हो हो.
झालं, लसूण बघा.
अरे हो कशीला
सगळे पूर्ण घ्यायचे आहे ना?
पार त्याला नेला धरणात.
दोन अं, म्हणजे हे आहे ना सुकवाला.
रे बाय, ती पिशवी त्याची ठेव इथं, हाय दुसरी पिशवी ती घे.
हा, नंतर त्यात टाकता येईल ना.
ए बाई, ए बाई, सिलेंडर
सुकच
ते नंतर वेगळं करता
कुठे?
जा कचऱ्यात आहे.
येते.
हा, उठा तिथून.
सिलेंडर कुठे? सिलेंडर
सिलेंडर आणि इकडे नवा आण, जुना नको आणू. जुना आम्हाला चालत नाही, तो वापरलेला आणशील बिनशील.
हे करायला पाहिजे.
तुम्ही याचं ह्याचं हे होतं.
हड.
रिमोट उचल पहिला.
सिलेंडर.
तो रिमोट तिकडे ठेव, तिकडे पेटवते, बंद कर. ते काय लावलंय जे ते
ए रिमोट ठेवा तिकडे.
हे मडरी करायचं बघतेस काय तू?
थांब.
बस झालं बाई, किती वीस.